49चं आहे. 499चे फॅन आहेत, जे आपण किचनमध्ये खूप गरम वगैरे होत असेल तर ते लावू शकतो.
स्वामी समर्थ.
चला आम्ही निघालो आहोत डीमार्टला जायला. डीमार्टमध्ये आल्यानंतर वेगवेगळ्या ऑफर्स आहेत, जसं काय हे बघा, हे आहे टोस्टचं पॅकेट जे बाय वन गेट वन आहे 200 रुपीज. अशा भरपूर ऑफर्स आहेत. त्यानंतर इथे बिस्किटांवर सुद्धा भरपूर ऑफर्स आहेत, पाहू शकता. विटामारे आहे, न्यूट्री चॉईस आहे, ह्याच्यावरती हे ऑफर्स आहेत. आमचं ऑलमोस्ट घेऊन झालेलं आहे आणि योक्षीची ॲज युजल इथे मस्ती चालू आहे. 499चे फॅन आहेत, जे आपण किचनमध्ये खूप गरम वगैरे होत असेल तर ते लावू शकतो असे. आणि त्याच्या पाठीमागे हा स्विच आहे बघा.
No, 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 no.
हे कॉपर कोटेड बघा किती सुंदर आहे ना. हे कॉपर कोटेड ताट बघा किती मस्त आहे आणि याच्यामध्ये हा पूर्ण सेट आहे, वाटी ग्लास, छान आहे ना. त्यानंतर हे बघा, हे छोटे छोटे कप सुद्धा किती छान आहेत. 49चा आहे हा आणि हा एवढा मोठा साईजचा कप आहे तो सुद्धा 49चा आहे. हे जे कप आहे ते 49, ह्याची प्राइस आहे 79, 80 रुपीजचा आहे. आणि हे आहे ते 49, 49 आहे. खाली सुद्धा बघा केवढे बिग मग आहेत, ह्याची प्राइस आहे 99. फायनली आम्ही डीमार्टमधून शॉपिंग करून बाहेर आलेलो आहोत आणि हे बघा, हे एवढी शॉपिंग झाली. आपल्याकडे ना सगळं असतं, पण डीमार्टमध्ये आल्यानंतर आपल्याला असं जाणवतं की अरे आपल्याकडे हे नाहीच आहे आणि आपण भरमसाठ शॉपिंग करतो. आणि त्याच्यामध्ये योक्षितची सुद्धा शॉपिंग झाली आहे. हा. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, हे त्याचं चालूच होतं. ताईने इथे स्कूटी काढली आहे आणि आता आम्ही निघतो. योक्षितने डीमार्टमधून हे किंडर जॉय घेतला आहे आणि योक्षित हे खात नाही, फक्त ह्या टॉयसाठी तो घेतो. आणि ही ना दीदी बघा त्याला खूप त्रास देते. ही दीदी आहे ना खूप त्रास देते हा त्याला.
हा खा. डीमार्टमधून आल्यानंतर इथे आम्ही काजू कोळंबी करायला घेतली आहे आणि हे सुकवलेले ओले काजू आहेत, ते पाण्यामध्ये 5 मिनिटं उकळवायचे. इथे ताईने कढई तापत ठेवली आहे. काजू कोळंबी करी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवलं होतं वाटणामध्ये. आज आपण कांदा टोमॅटोमध्ये ताई दाखवते काजू कोळंबी कशी बनवायची. तर इकडे कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये कांदा टाकला आहे. कांदा हलकासा ट्रान्सपरंट करूया. इथे मी 4 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत. हलकेसे तेलामध्ये आपल्याला ते ट्रान्सपरंट किंवा ब्राऊन करून घ्यायचे आहेत. इथे हे काजू सोलून ठेवलेले आहे. इथे मी 4 टोमॅटो आणि कैरी घेतलेली आहे. कांदा लवकर शिजण्यासाठी ह्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. कांदा ट्रान्सपरंट झाला की ह्यामध्ये टाकूया आपण कट करून घेतलेले टोमॅटो आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये टाकूया आपण घरगुती लाल तिखट 2 ते 3 चमचे किंवा तुमच्या आवडीनुसार, 1 चमचा काश्मीर लाल मिर्च पावडर आणि अर्धा चमचा हळद. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये टाकूया आपण काजू आणि कैरीचे तुकडे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये जे आपण स्वच्छ करून घेतलेली कोळंबी आहे ती टाकायची आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ह्यावरती झाकण ठेवून आपल्याला मस्त मीडियम गॅसवरती 10 ते 15 मिनटं शिजू द्यायचं आहे. आणि पाहू शकता तयार आहे मस्त असं आपलं काजू कोळंबी रस्सा. चवीला म्हणाल तर अतिशय भन्नाट लागतो. बाजारामध्ये कैऱ्या खूप ताज्या मिळतात आणि कैरी घालून केलेला काजू कोळंबी रस्सा अतिशय भन्नाट लागतो. नक्की करून पहा. खूप छान लागतं हे अशा पद्धतीने तरी, पण तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
शेअर, लाईक, सबस्क्राईब करा.
शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Bye bye.
Bye bye.